जय जिनेंद्र सगळ्यांना. आज आपण इथं स्वीट कॉर्न बर्फी कशी करायची त्याची रेसिपी बघत आहोत. ही बर्फी एकदम सॉफ्ट आणि चविष्ट तयार होते. त्यासाठी एक मक्याचं कणीस सोलून घेतलं या प्रकारे. अर्धा कप दूध थोडं थोडं करत घालूया. सुरुवातीला इथं दोन ते तीन चमचे पेस्ट करण्यासाठी घेतले. ही छान बारीक पेस्ट तयार केली. आता उरलेलं दूध मिक्सरमध्ये घेऊन मिक्सरला लागलेली पेस्ट यामध्ये पॅनमध्ये काढून घेऊयात. एकदम सॉफ्ट अशी पेस्ट तयार करायची. यासोबतच तांदळाचं पीठ बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर याने सुद्धा छान बाइंडिंग येते. वन फोर्थ कप साखर आणि दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट. तुम्ही इथं सुकं खोबरंही वापरू शकता. डेसिकेटेड कोकोनटमुळे वड्याची चव खूप छान लागते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. सगळे पावडर एकत्र करून घ्यायचे की जेणेकरून याच्यामध्ये गोळे होणार नाहीत. आता हे एकत्र झाल्यावर गॅसच्या मीडियम हीटवर शिजवून घेऊयात. त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप. एकदम कमी साहित्यामध्ये चविष्ट बर्फी तयार होते, नक्की करून बघा. आता ही वेलची पूड घातली एक चमचा. ही छान मिक्स करून घेऊयात आणि सोबतच छान असं एकसारखं शिजवून घ्यायचं. एकसारखं हलवत पॅन सुटेपर्यंत हे, हे मिश्रण शिजवायचं. हे पहा, इथं आपलं मिश्रण शिजून तयार आहे. पॅन सोडत आहे. आता ट्रेला आधीच मी तूप लावून घेतलं होतं. हे सगळं मिश्रण यामध्ये घेतलं. आता हे छान एकत्र करून घेऊयात एकसारखं. थोडंसं टॅप करून घेऊयात. वाटीला तूप लावून घेऊयात आणि वाटीने एकसारखं करून घेऊयात या प्रकारे. वरून थोडंसं डेसिकेटेड कोकोनट दिसायला छान दिसतं आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. हे आता एकसारखं दाबत प्रेस करत करून घ्यायचं. नंतर एक तास थंड होण्यासाठी ठेवलं. एक तासानंतर याच्या पाहिजे तो आकार तुम्ही वड्यांना देऊ शकता. चौकोन, शंकरपाळीसारखं. मी तर चौकोन आकार देते या प्रकारे. तुम्हाला अजून कुठली रेसिपी पाहिजे ते कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता, म्हणजे त्या रेसिपीवर व्हिडिओ तयार करता येईल. हे पहा, मस्त अशा वड्या पडताय एक तासानंतर. आता काढून बघूयात. तयार आहे आपली स्वीटकॉर्नची बर्फी. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.